बार्शीत चोरीच्या घटनांमध्ये वाढ, पहाटे दोन दुकाने फोडल्याची घटना उघड. बार्शी शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. आज जानेवारी 20 रोजी पहाटे दोन दुकानांवर चोरट्यांनी डल्ला मारल्याची घटना उघडकीस आली आहे. पहिली घटना बार्शीतील शिवाजी आखाडा परिसरातील बालवाडे इलेक्ट्रॉनिक्स या दुकानात घडली. चोरट्यांनी या दुकानाचे शटर उचकटून आत प्रवेश केला आणि महत्त्वाचा मुद्देमाल चोरून नेला. दुसरी घटना तेलगिरणी चौकातील विश्वनाथ मेडिसिन स्टोअर या दुकानात घडली असून येथेही शटर उचकटून चोरी करण्यात आली आहे. या दोन्ही घटनांमध्ये चोरीला गेलेल्या मुद्देमालाचे नेमके मूल्य आणि प्रकार अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस सध्या घटनास्थळी तपास करत असून दोन्ही दुकानमालकांकडून चोरी झालेल्या वस्तूंची माहिती घेत आहेत. बार्शी शहर पोलीस ठाण्यात यासंदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून सीसीटीव्ही फुटेज तसेच अन्य पुरावे गोळा करून चोरांचा माग काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. या घटनेमुळे बार्शीतील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शहरातील व्यापाऱ्यांनी त्यांच्या दुकानांच्या सुरक्षेसाठी अधिक खबरदारी घेण्याची आणि पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी केली आहे.